आणि इथं युवक काँग्रेसचे कार्यकर्ते जमा करून राहिला आणि पोलीस लोक वर्दीत, लाजा नाही वाटत तुम्हाला लोकांना? युवक काँग्रेसले पकडता. चला रे, गाडीत बसा माझ्या. इथं नाही आमदार तुमच्या नजरेत. असं पकडा मग, तुम्हाला पकडायचं असेल तर. मग कशासाठी इथं मर्डर झाले ते दिसत नाही तुम्हाला? इथं चोऱ्या होऊन राहिल्या ते दिसून नाही राहिले तुम्हाला? हे पोरं पकडून राहिले, एवढे घाबरू नका तुम्ही. एवढे वर्दीचे तुम्ही दम आणून राहिले. चला रे. कायचा शान, कायचं काय, जाऊ दे काही त्यांच्याकडे. काय गाडी पकडून राहिले तुम्ही मग? त्यांना घेऊन आले. मी माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. पोलिसांसोबत आम्ही घाबरत नाही. पोलिसांनी वर्दीचा गैरफायदा घेऊ नये. तिथं अमरावतीमध्ये संजय खोडकेंनी जी दादागिरी चाललेली आहे, जसं महानगरपालिकेमध्ये जागा त्यांना ती खुली जागा हडपायची होती, तसं एपीएमसीची पण खुली जागा त्यांना हडपायची आहे.
बोलतो बोला तो व्हिडिओ फिटनेस सेंटर आहे ना, फिटनेस सेंटर, तो फिटनेस सेंटर आहे ना, फिटनेस सेंटर पेट्रोल पंपच्या अलीकडे तिकडे जावं लागत रस्त्यावर.
त्यांचं लक्ष पूर्ण जागांवर आहे.
इतकं सांगितलं मला.
जागा कशा ताब्यात येतील, आपण त्याच्यावर व्यापार कसा करू आणि त्या हिशोबानं नवरा बायको राजकारण करतायत.
फिटनेस सेंटर, फिटनेस सेंटर अलीकडे आहे. हेडमग अलीकडे, अलीकडे खूप खूप तिकडे लांब नाही अलीकडे रस्त्यावर उभे आहे.
हा महानगरपालिकेची अवस्था एकदम खराब आहे. त्या ठिकाणी लक्ष न देता आता एपीएमसीच्या जागेवर त्यांचं लक्ष आहे आणि म्हणून तोडफोड करायचा प्रयत्न करताय.
तो अलीकडे.
बरं, माझं म्हणणं आहे की तुम्हाला काय करायचंय करा, पण युवक काँग्रेसचा अध्यक्ष, अ, विधानसभेचा, एनएसयूआयचा जिल्ह्याच्या अध्यक्षाला जर तुम्ही ताब्यात घ्याल आणि दडपशाही कराल तर त्या दडपशाहीबांना आम्ही घाबरणारे नाही. आदरणीय अजितदादा घाबरू शकतात आणि सत्तेत जाऊ शकतात. आदरणीय शिंदे साहेब घाबरू शकतात, सत्तेत जाऊ शकतात. आणि जे आत्ताही फुटून जात आहेत, त्यांच्या काही बावीस कोटी वगैरे वगैरेच्या विषय आहेत, ते घाबरून तिथं जात आहेत. आम्ही घाबरणारे नाही. आम्ही शेतकरी लोक आहोत. आम्ही आहोत फील्डमध्ये. आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे आहोत. मी गेले, मला कळलं नजर कैदमध्ये ठेवलेलं आहे. मी गाडीत बसून आणली. मी पोलिसांना म्हटलं, तुम्हाला काय करायचं ते गणेरीवाल लेआउटमध्ये या आणि घ्या. पडतो का तुम्हाला? जे काम करायचं ते करत नाही तुम्ही लोक, आणि जे नाही करायचं ते करताय. चला रे, महागाडीत बसा. चाल, व्हायरल कर, कर व्हायरल. हॅलो, व्हायरल करा. हे वर्दीवाले माझे युवक काँग्रेसचे पोरं पकडून राहिले इथे. कुठं आहे रे तू? आंघोळ पांघोळ सोडली, इथं बघून राहिलाय. काय दम असेल तर पकडा बरं तुम्ही आता यांना. नजर कैदेत, नजर कैदेत चोरांना ठेवा, कार्यकर्त्यांना नाही. चला, व्हायरल करा ते सगळं. या फडणवीसच्या या महाराष्ट्रामध्ये आणि संजय खोडकेला एवढा ऊत आलेला आहे पॉवरचा, तर काम करून दाखव मला शहरामध्ये. तिथे तर ठेकेदारी करून राहिला मायवीन, तिथं ठेकेदाराला घेऊन पैसे जमा करून राहिला आणि इथं युवक काँग्रेसचे कार्यकर्ते जमा करून राहिला आणि पोलीस लोक वर्दीत, लाजा नाही वाटत तुम्हाला लोकांना? युवक काँग्रेसले पकडता. चला रे, गाडीत बसा माझ्या. हॅलो, व्हायरल करा हे सारा. नजर कैदेत.